काठापदरामध्ये फॅन्सी साड्यांचं कलेक्शन हवं आहे तर एकच विकल्प आहे मित्रांनो, केसरिया टेक्सटाईल कंपनी. आणि इथे तुम्हाला अशा प्रकारचे असंख्य भरपूर रेंज तुम्हाला पाहायला मिळणार आहे बॉक्स पॅकिंगमध्ये. मग त्याच्यात तुम्हाला लिची कॉटन असो, सिल्क असो, कांजीवरम असो, धर्मावरम असो, पैठणी असो, नऊवारी साडी असो, नऊवारी असो, तुम्हाला दहावारी असो, येवला पैठणी असो, म्हणजे असंख्य कलेक्शन्स एकच स्टॉप KTC Kesaria textile कंपनीमध्ये तुम्हाला मित्रांनो अशा प्रकारचं भरपूर कलेक्शन्स पाहणार आहे. आणि जिथे तुमची नजर जाणार आहे तिथे तुम्हाला काठापदराचा खजाना तुम्हाला भरलेला दिसणार आहे मित्रांनो. आणि सर्वात मोठी गोष्ट की इथे सर्व काही तुमच्या डोळ्यासमोर आहे. असं नाही की पाठीमागून काहीतरी वेगळंच दाखवलं आणि काहीतरी वेगळंच पॅक केलं, नाही. सर्व काही तुमच्या डोळ्यासमोर आहे, सर्व काही तुमच्या समोरच आम्ही व्हिडिओ पण दाखवतो, सर्व काही बोलतो, प्राईस शो करतो, किती पीसचा सेट येणार आहे, कशा प्रकारचं कलेक्शन्स राहणार आहे. बघा आता माझ्या हातामध्ये मित्रांनो काहीतरी वेगळं अशा प्रकारचं कलेक्शन्स आहे. भले पॅटर्न जुने असतील, डिझाईन जुने असतील, पण आपल्या ग्राहकांना कशा प्रकारची रेंज हवी आहे, कशा प्रकारचं पॅटर्न हवं आहे ते तुम्ही जर ओळखलं तर तुम्हाला जबरदस्त त्याचा बेनिफिट पाहायला मिळणार आहे. बघा सिल्कमध्ये तुम्हाला अशा प्रकारचं लेस विथ पायपिंगचं तुम्हाला काम पाहायला मिळणार आहे. आणि बघा रिच पल्लू विथ तुम्हाला डायमंड पाहायला मिळणार आहे. सुंदर अशा प्रकारचा कॉन्सेप्ट आहे. आणि पॅटर्न जर बघितले तर तुम्ही स्वतःच अंदाज लावू शकतात की कशा प्रकारची डिझाईन राहणार आहे, कशा प्रकारचा कॉन्सेप्ट तुम्हाला भेटणार आहे. आणि इथे आपण लेस जर बघितली तर दोन लेस तुम्हाला पाहायला मिळतील. हे लेस तर ऑलरेडी आहेच, पण एक सुंदर अशा प्रकारची वेल्वेट लेस तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि कॉन्सेप्ट बघा किती सुंदर आहे. म्हणजे काठापदरामध्ये तुम्हाला सुद्धा अशा प्रकारची वेगवेगळे पॅटर्न्स, वेगवेगळे कलेक्शन तुम्हाला मित्रांनो केसरिया टेक्सटाईल कंपनी प्रोव्हाइड करते. आणि सर्वात मोठी प्लस पॉईंट की बघा 25 पॉईंटचा हा गॅप ठेवला आहे, लगेच तुमचं ब्लाऊज स्टार्ट झालंय. म्हणजे इथे लोक चोरी कशी करतात किंवा रेट कसा कमी होतो ते तुम्हाला पाहायचं आहे की ही लेस जर तुम्ही कम केली तर तुमचा प्राइस ॲटोमॅटिक कमी होणार आहे. आणि बघा पूर्ण 6.5 मीटरची साडी आहे, लेस तुम्हाला ब्लाऊजला पूर्ण दिलेली आहे, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार आहे. आणि अशा प्रकारचं पूर्ण क्लीन अँड क्लिअर काम इथे होत असतो. मग काय असतं की चॉईस ग्राहकांना आवडते ते लगेच साईडला करतात की दादा हे प्रोडक्ट मला आवडलं, याला तुम्ही साईडला घ्या, बाजूला घ्या, आणि लगेच त्याचा रिस्पॉन्स सुद्धा तुमच्या ग्राहकांकडे तुम्हाला भेटतो. बघा आता हे तुम्हाला ऑर्गेन्झामध्ये तुम्हाला दाखवतो, कारण ऑर्गेन्झा, जिमीचू, सिमर हे जे प्रोडक्ट मित्रांनो सध्या फारच ट्रेंडमध्ये चालले. बघा आता ही डिझाईन जर बघितली तर किती सुंदर आहे बघा, अट्रॅक्टिव्ह अशा प्रकारचं हे कलेक्शन्स आहे. सुंदर अशा प्रकारचा हा पदर येणार आहे. डिझाईन बॉर्डर जर बघितली तर फारच अट्रॅक्टिव्ह बॉर्डर तुम्हाला येणार आहे. मध्ये आपण जर बघितलं तर विविंगची लेहऱ्या पॅटर्नमध्ये ही तुम्हाला डिझाईन येणार आहे. म्हणजे असं कुठेही तुम्ही याच्यात कमीपणा करू शकणार नाही की दादा डिझाईन तर फारच हे, बॉर्डर तर अशीच प्रकारची नाही.
इथे आमची जी टीम आहे, जे आमचे काम करण्याची सिस्टम आहे, ती पूर्ण सर्व गोष्टी लक्षात ठेवून अशा प्रकारचे डिझाईन्स तयार करत असतात. आणि फक्त महाराष्ट्रच नाही तर UP, Bihar, Jharkhand, out of country सुद्धा अशा प्रकारच्या कलेक्शनची फारच मागणी असते. कारण मित्रांनो, ग्राहकांना नवीन नवीन पॅटर्न हवे, नवीन नवीन कलेक्शन्स हवे, तर त्यांना अशा प्रकारचं सर्व कलेक्शन प्रोव्हाइड करणं हे केसरिया टेक्सटाईल कंपनीचं काम आहे. बघा, ब्लाऊज तुम्ही पाहू शकता, पूर्ण हेवी ब्लाऊज तुम्हाला येणार आहे. आणि अशा प्रकारची रेंज मित्रांनो तुम्हाला इथे आमच्या केसरिया टेक्सटाईल कंपनीमध्ये पाहायला मिळणार आहे. डिझाईन्स, कलेक्शन्स तुम्हाला अनेको पाहायला मिळतील. बघा, आता टिश्यू ऑर्गेन्झामध्ये तुम्हाला मी कलेक्शन दाखवतो, किती सुंदर आहे बघा. म्हणजे इथे तुम्हाला जशा प्रकारची रेंज हवी आहे, जशा प्रकारचं कलेक्शन हवं आहे, सर्व कलेक्शन तुम्हाला केसरिया टेक्सटाईल कंपनी प्रोव्हाइड करते. लटकन टोन टू टोन तुम्हाला मिळणार आहे. पल्लू जर बघितला तर गोल्डन जरीमध्ये सुंदर अशा प्रकारचा हा पल्लू येणार आहे. आणि इथे आपण जर बघितलं तर मल्टी कलरमध्ये विविंगचे हे सुंदर वर्क, जे विविंग बुट्टे तुम्हाला पाहायला मिळत आहे, किती अट्रॅक्टिव्ह आहे बघा. ऑरेंज कलरचं आहे, पॅरेट कलरचं आहे, गोल्डन जरीचं आहे. अशा प्रकारचं वेगवेगळे पॅटर्न्स, वेगवेगळे कलेक्शन तुम्हाला केसरिया टेक्सटाईल कंपनीमध्ये पाहायला मिळतील. आणि मित्रांनो, हा तर सर्वात मोठा फायदा आहे की एकाच ठिकाणी तुम्हाला सर्व प्रकारचं कलेक्शन्स पाहायला मिळतं. आणि त्याच्यात प्लस बेनिफिट तुमचा हा आहे की तुम्ही तुमच्या ग्राहकांना, कारण तुम्ही ऑलरेडी बिझनेस सेट असेल तुमच्या, काही लोक स्टार्टअप करताय, तर त्यांना एक गोष्ट लक्षात येते की मी हा डेफिनेटली अशा प्रकारचा कलेक्शन्स आहे तर मी त्याला लगेच विकू शकतो. कारण ग्राहकांना काय हवंय ते जर तुम्ही पकडलं तर तुम्हाला व्यवसायामध्ये कधीही मागे पाहून मागे फिरून पाहण्याची गरज येणार नाही. का? कारण तुम्ही मास्टर झालेले आहात. आणि जेव्हा मास्टर असतो तर त्याला माहिती आहे की मला कुठे, कसं, कशा प्रकारचं कलेक्शन ठेवायचं आहे आणि कुठल्या मॅन्युफॅक्चरिंगकडून कलेक्शन घ्यायचं आहे, हे सुद्धा त्यांच्या माइंडमध्ये क्लिक असतं. कारण इथे भरपूर असे मॅन्युफॅक्चरर आहे जे एक थोडा दुकानाचा गाला घेऊन बसतात, सांगतात की आम्ही तर मॅन्युफॅक्चरर आहोत. पण जेव्हा तुम्ही त्यांच्याकडे स्टॉक बघणार, त्यांच्याकडे कलेक्शन बघणार, तर तुम्हाला आयडिया येईल की हो हो हो, रिअल मॅन्युफॅक्चरर कोण आहे आणि खोटा कुठला आहे. तर तुम्हाला ह्या गोष्टी सांगायची गरज पडत नाही मित्रांनो, ठीक आहे ना. तर आता तुम्ही जर बघितलं तर झिगझॅग पॅटर्न तुम्हाला येणार आहे सिल्कमध्ये, सुंदर अशा प्रकारची बॉर्डर घेतलेली आहे. आणि पॅटर्न बघा तुम्ही पाहू शकता किती सुंदर आहे. म्हणजे तुम्हाला जशा प्रकारची रेंज हवी आहे, जशा प्रकारचं डिझाईन हवं आहे काठापदरामध्ये सिल्कमध्ये हेवी कॉन्सेप्ट, तर तुम्हाला, आणि हे माझं सांगणं नाही मित्रांनो, ॲज अ सेल्स पर्सन मी जर माझी पर्सनल गोष्ट पण जरी केली तर व्हिडिओ बनवणं, तुमच्यापर्यंत करेक्ट इन्फॉर्मेशन देणं हे माझं काम आहे. पण मी सेल्स जेव्हा करतो तर तो कुठलाही स्टेटचा ग्राहक असो, त्याला कलेक्शन्स एवढं आवडतं, पॅटर्न्स एवढे आवडतात, तर त्याचा बजेट जरी लाखा 2 लाखाचा असेल ना, तर तो 3, 4, 4, 5 लाखापर्यंत खरेदी करतो. का? कारण सर्व काही ट्रान्सपरन्सी आहे, जे दाखवतात आणि ते सांगतात. आणि त्यांचे माउथ त्यांचं वर्ड आहे की आम्ही फलाण्या फलाण्या ठिकाणी गेलो होतो, दाखवलं काही, दिलं काही, त्यामुळे लोकांचा विश्वास उडतो मित्रांनो. आणि विश्वास बनवायला फार वेळ लागतो आणि तोडायला काही टाइम लागत नाही. त्यामुळे विश्वास ही एक आपली कमाई आहे आणि ती जर तुम्ही कमवली तर डेफिनेटली तुम्हाला त्याचा फारच जबरदस्त रिवॉर्ड भेटणार आहे, जबरदस्त बेनिफिट तुम्हाला पाहायला मिळणार आहे. बघा आता नेक्स्ट तुम्हाला मी कलेक्शन दाखवतोय, सुंदर अशा प्रकारचं कॉटनमध्ये तुम्हाला दाखवतोय. किती सुंदर कलेक्शन बघा, बॉर्डर तर सुंदर आहेच मित्रांनो, पण मध्ये विविंग बुट्टे जर बघितले तर फारच अट्रॅक्टिव्ह अशा प्रकारचं कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि हे कलेक्शन्स मित्रांनो तुमची वाट बघतंय, त्यामुळे जर तुम्हाला कलेक्शन्स आवडत असेल ना, लगेच स्क्रीनशॉट घ्या, आमच्या ऑनलाईन टीमशी संपर्क करा. डायरेक्ट इथे येत असाल तर वेल अँड गुड, इथे तुम्हाला सर्व प्रकारचं कलेक्शन दाखवलं जाईल, सर्व प्रकारचे पॅटर्न. कारण असतं काय की आठवडा किंवा 10-15 दिवसामध्ये आपल्याकडे कलेक्शन स्टॉकआउट होतं. नंतर मग काय म्हणतात, तुम्ही तर हे कलेक्शन मला दाखवलं होतं पण मला भेटलंच नाही. त्यामुळे तुम्ही लगेच कॉल करा, तुमचं कलेक्शन आम्ही व्हिडिओ कॉलिंग करून साईडला ठेवतो, नंतर तुम्ही जेव्हा याल किंवा इथून डायरेक्ट आम्ही पार्सल लावतो. कारण एक बेनिफिट आहे की तुम्ही जे कलेक्शन्स पाहताय ना तेच तुम्हाला इथे दिले जाणार आहे. का मित्रांनो, कारण बारकोड सिस्टम असल्यामुळे तुम्हाला काही कुठल्याही प्रकारचं माइंडसेट किंवा अपसेट होण्याची गरज नाही आहे, कारण इथे आम्ही कुठल्याही प्रकारचं कमीपणा ठेवत नाही. आता बघा कॉपर जरीमध्ये टिश्यू ऑर्गेन्झा हे कलेक्शन्स आहे, कॉपर जरी बॉर्डर किती मस्त घेतली आहे आणि मध्ये सुंदर अशा प्रकारचे लहान लहान बुट्ट्यांचं कलेक्शन घेतलं आहे. तर कलेक्शन्स असं ठेवा मित्रांनो की तुमच्याकडे शोरूमवाला कस्टमर सुद्धा यायला पाहिजे की वाव, आपके दुकान में तो इतना बढ़िया बढ़िया कलेक्शन है कि हम तो जाने वाले थे कहीं और, लेकिन आपके पास आ गए. का? कारण कलेक्शन्स अट्रॅक्ट करतं. आणि मित्रांनो म्हणता ना की समानता समानताला आकर्षित करते, त्यामुळे प्रयत्न करा की तुम्ही सुद्धा असं कलेक्शन ठेवा जे तुमच्या आजूबाजूला 100 दुकानामध्ये कुठेही नसेल. का? कारण तो तुमचा प्लस पॉईंट आहे. आणि प्लस पॉईंट तुम्हाला कधी भेटणार आहे, जेव्हा तुम्ही केसरिया टेक्सटाईल कंपनीशी कनेक्ट व्हाल, अशा प्रकारची रेंज ठेवाल आणि मार्जिन सुद्धा जबरदस्त भेटणार आहे. कारण कलेक्शन एवढं सुंदर आहे मित्रांनो की त्याचा रिस्पॉन्स तुम्हाला 101% भेटणार आहे. तर कलेक्शन्स पॅटर्न कसं वाटलं जरूर कळवा. आणि सर्वात मोठी गोष्ट की एक पॉझिटिव्ह थिंकिंग ठेवा की I can do it, मी करू शकतो डेफिनेटली मित्रांनो. कारण जेव्हा तुमचा माइंडसेट चांगला असेल ना तर तुम्हाला कुठल्याही प्रकारची प्रॉब्लेम येणार नाही, कारण तुम्ही तशा प्रकारचं क्लिक तुम्ही केलं आहे. तर आशा करतो कलेक्शन तुम्हाला नक्कीच आवडलं असेल. तर सुरतला यायची तयारी करा, मीच तुम्हाला इथे भेटणार आहे, आमची पूर्ण टीम तुम्हाला भेटणार आहे आणि काही अडीअडचण असली तर आमची पूर्ण मॅनेजमेंट टीम तुम्हाला मदत करायला तयार राहणार आहे. तर मी शशिकांत मराठे भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.
साड़ी कुर्ती या हो लहंगा, सही दाम का नाम केसरिया, सही दाम का नाम केसरिया.